अगं सुनबाई, चल की लवकर, वडाची पूजा करायला वेळ व्हायला लागलाय.
आलेच हा सासूबाई.
अंजली, I love you की.
अरे बाबा, तुझं लग्न झालंय, तुला कितीदा सांगू नाही म्हणून?
नाही का मग?
नाही.
चला सासूबाई. काय झालं बाबा, असं का टेन्शन मध्ये दिसायला लागलंय?
काय नाही, जा तू वडाची पूजा करायला.
हे देवा, हाच नवरा मला सात जन्म मिळू दे आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. 5 तोळ्याच्या पाटल्या, गाडी, बंगला सगळं मिळू दे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या नवऱ्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर.
अगं सुनबाई, देवान तुझी नाही माझी लेकाची इच्छा पूर्ण केल्या वाटतं.
देवा, लय स्पीड मध्ये माझ्या नवऱ्याची इच्छा पूर्ण केलास रे आणि माझी एक पण इच्छा पूर्ण केला नाहीस. पण तू ज्याची इच्छा पूर्ण केलास का नाही, बघ त्याचे मी काय हाल करते. चला सासूबाई घरला.